नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे पागाला रात्रीचा. तर आज बघूया, उधवण आलेली आहे आपल्याकडे. तर बघूया आपल्याला आज काय भेटतोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता निघूया आपण. रात्रीच्या अंधारात आलोय चिमण्याला. काय भेटते बघूया. रस्ता खराब आहे, बघू चल. तर फायनली पोचलो. चिखल जाम आहे. तर आलोय आपण, तर बघूया काय भेटते आपल्याला. चिखल तर बेकार एकदम पडलाय. कंटिन्यू 3 दिवस पाऊस पडल्यामुळं चिखल हा बघा किती आहे. तर बाजीगरांनी मी दोघं जण आलोय. पाणी पण भरलं आहे. पाग रेडी केलेत. तर पहिला पाक टाकते बाजीगर. तर मित्रांनो, अंधार एवढा आहे की आपल्याला पाक टाकता दाखवता येणार नाही आहे, कारण अंधार खूपच आहे, त्यामुळं खाली पडलेला पाक दिसणार नाही. तर आता आपण पाक टाकत नाही, डायरेक्ट उकवतानाच दाखवतो. आली ना काय?
आली दोन तीन.
नाही आली दोन तीन. हिट आला रे.
काहीतरी बोलू.
बघतो.
आता कॅमेरा चालू करायला वाट लावली का?
कॅमेरा चालूच आहे.
गुड्डे बिड्याला घे गावामध्ये जा.
अरे आलीत आलीत, हे बघा दोन आली.
चाललो काम. तीन आली.
तर पहिलेच पागान तीन.
इकडे पाय हाताला बॅटरी मार इकडे. एक मिनिट बॅटरी मार.
हो टाक, त्याला तीन आली.
पाक बुडतंय हो पण.
पाक पाणी नाही वाढला, जातच नाही.
पाणी वाढेल काय अजून?
अजून वाढवते तर तू म्हणतात कुठं.
तर पहिले बघा तीन आली, बघूया आता काय भेटतंय.
शंभर
थोडासा वाढेल पाणी अजून.
पहिले बघायला तीन, सुरुवात तर झाली चांगली. तर पिंट्याचा फेल.
एवढं मोठं ऊन असतं काय कुठे
ओढून माझी इथं काय राहशील बापा. सागरला कुठे ठेवला?
इथे
पहिला बघ तीन आली, बघूया आता काय गुड्डे पाटील आले.
हे ठेव या असलं रेनकोट न फेनकोट घालून आले, मच्छर चावायला नको यार.
तर उदव पील आहे का पाकाला?
इच्छा नव्हती हो.
नाही आवाज जा ना,
नाही पण आजचाच दिवस आहे काय त्या म्हणून नाही आलो.
खपला उद्यापासून. लप टाकायला पाहिजे इथे.
थांब पिंट्या टाकते मी. तर पहिला पाक झाला, दुसरा पाक बघूया आता काय येते.
काय
नाही खेचतंय,
जमन ते पेजार करून जर विचारला पाहिजे हो.
मच्छर जामच आहे.
इनरवर बी चावता आणि काल इनर घातलेलं ना, इनरवर बी चावत होतं मारणाचं.
गुड्डे ह्यांचा एक्सपिरियन्स मच्छर जास्त आहे, त्यामुळे आज आम्हाला मच्छरनी कारलाय का.
आई आई काय गरज आहे काय कोण आवाजी?
हे आलं सर. 3 4 5 6 4 7 8 9.
दोन आले, 2-3 आले. नाही, पुन्हा एकदा
आई आई लय भूत मोठी आहे.
2-3. चिमणाची साईज मोठी आहे.
तुला क्या बोलो घरी झोप.
तुम्ही जा रे.
बापाला सुट्ट्या टाकून येत.
तर हे बघा 3 आले बारीक.
थोडं मग सांगलो मग गाड मारी जातो.
बासाला सगळा गोल गुंडून आलो, काय सुका ठेवलाय नाही, सगळा सॉफ्ट
तर रितेश पाटील पनवेलवरून आले नाही बघा, पण ओळखणार नाही.
लाईव्ह आहे. आई आई
छोटी साईज आहे पण 5-6 आलीत.
माझी दोन सुटल्या.
सुटली हा, दोन सुटले.
ही बघा, हे काय आला ह्यो? ही कुठली मासा आहे? हा कुठला मासा आहे सांगा?
आहे जिताड आहे जिताड.
नाही, पाला वाटतंय रे.
माझी पागान फॉल्ट आहे. राजींनी दोन पागान काढली,
काय सांगा,
6-7 आली रे, पण ही बघ साईज बघ.
कसलीच काली एक होती.
कोलबी आणतो नेपाळ.
एवढे लवकर सुरुवात नको. रातचा डेवल कोण पण
आमच्या पिंट्याला उतरवलेला आता, पिंट्याला उतरवलेला.
हा?
तर झालेले 2 पागन आपले चांगली आलीत.
कुठं कुठं
बघूया प्रितेश पागू चालते आता.
किती वाटते जावाला ती पण 4 5 6
तर
मला नाही काय
टाकू का नको? मी नाही टाकत, मी नाही टाकत.
का रे कंटाळलो?
या बादली कोणती आहे सध्या राहू दे यार.
15-15 आल्यावर
15 15.
20 20 त्यांना तर भिजवायचा फुकट घाल यो जाईन ते लवकर जावं लागेल.
आता वाट्या किती वेळ अकबर माणूस राहावं
मग काय झालं, बांधतच राहू आता. तर अजून एक पाग
म्हणून टाकले रंजा इंजा काही
या बघ,
फुलं ते फुलं ही वावरे टाकायला आलो मग तिथं.
नाही इकडे माझा ना.
आई आई 7:30 वाजले इथं वावरे टाकताना.
बॅटरी आहे ना जरा, बॅटरी मार त्याच्याकडे.
काय बॅटरी
ठीक आहे, त्याला भेटतो ना.
तर प्रितेश पाटील जोरदार
आता आहे
पण पागच इथं टाकतो, दुसऱ्या कुठं पागालाच नाही जाईल.
हिट आली.
चल आलाय की
आला आला आला.
काहीतरी
हाडा आहे आहे.
साईज छोटी आहे चिमणा उधवणीचा बघून वाटेल तुम्हाला,
नाही नाही, मोठी म्हणजे लयच मोठी आहे.
जास्तच मोठी येतात, पण ठीक आहे. तर रात्रीचा आलोय तर ती पण चालतील.
मला वाटतं पट्ट्यातून निसटून येतात.
हा बघा छोटी छोटी.
वावरी तू आलाय.
कुत्रे हल्ला आला आला बरा.
तर आलाय हा बघा, अशी येत राहिली तर किती बरा वाटेल.
असला एक एक आला तर 50 पाक टाकायला काय वाटत नाही.
पूर्ण गुत्ते आला की.
टाकल्याने दोनची वावरे आहे सगळी, दोनची मोठमोठी चिमणी होती.
हा बघा मस्त साईजचा एक आला अजून चिमणा.
दिसते हो.
डोसल्या काढायला पाहिजे आता.
हा बघा. तर चला पुढचा पाक टाकूया. काय प्रितेशला हे बघा रात्रीची झोली, रात्री 12 वाजलेत, 12 वाजाची झोली नाही.
नाही.
4 माणसं तर आहेत, आता 5 माणसं अवेलेबल आहेत. काही टाइम अजून येतील, टाईम भरला नाही अजून.
12च्या ठोकावर बघा बघ.
हा लोक पनवेलवरून 2-2 3-3 सुट्ट्या टाकून आलीत का तर चिमणी खायला. पण चिमणा भेटली का?
काय कुठे कालच्या पेक्षा वाढेल का कमी होईल?
अजून एक आला. हा बघा छोटा पीस आहे.
नाही वाढेल, हातभर वाढेल का नाही?
नाही वाढत.
बरोबर होईल तरी मग तुम्ही तुमच्या जागेवर पाणी पोहोचेल.
नाही वाढेल.
काय वाढू शकत बाबू?
हा बघ एक आला. तर हे असे आपल्याला लागत भेटत छोटी छोटी लागतील.
अरे काल बाबू पाऊस होता तो पाणी तेवढा झाला, आज पाऊस आहे.
हे उधवण आहे, येईल ते घ्या.
हे पड रे.
तर ही बघा परत आपल्याला दोन आली, चांगली साईजची आहेत. मच्छरने बाकी काम 25 केला आहे आपला. चिमण्यांनी याला तर येते पण मच्छर आपला काम 25 करून जाते. हा बघा मच्छर बघ किती आहे. हा बघ दोन तर झाली. मच्छरनी फोडला मित्रांनो, मच्छर जाम आहे. बघा बाजीगर टाकते म्हणून आपली अर्धी मंडळी गेली मच्छर मुलं. आता टाकलं बघू बाजीगरला काय आहे. तर ही बघा परत दोन आली. दोन्हीचा चिमणा आला रे, पेरीचा आहे बघ पेरीचा.
अशीच चालू राहू दे. हा बघ एक बाजीगर आमचा बोलतोय अजून आमचा काय खाताच नाही खोललाय. आणि मच्छर बघा दिसतोय काय
हो, येतोय फटाफट.
बॅटरी ना. तो बघा बाजीगर उतरलाय, पाक गुतला परत त्याचा.
हजाराची
3-4 गाठी भरल्या.
तर रात्रीचा आपण रात्रीचा तसा 12 वाजून गेलेत. मच्छरनी तर हालत खराब केलेली. तर तिकडे तर बाजीगर वाईट टाकलाय, पाक गुततंय खाली तर. आणि हे आपली दोन मंडळी, तोंड बांधून घे, दाखवू नकोस. मच्छर दिसतोय मच्छर. एक करपालवाटी मोठी साईजची,
वाव.
जबरदस्त. आमच्या सौमित्राचा काम झाला. कसे गुतले.
थांब घ्यायला गुतला फाटला अंगावर पडेल.
ही बघा मस्त साईजची एक करपाल भेटली आपल्याला. बघूया अजून वट लागायचा आहे. इथे कंटाळला तो बघा तिकडे. आपण थोडा टाकीत राहू. तर हा बघा अजून एक आलाय, तसा 5-6 पागानंतर आलाय.
बरेच दिवसांनी आलाय का झालं किलोभर नाही, अर्धा किलो होते ना, अर्धा किलो
हा बघा.
400 रुपये किलो आहे ना तरी.
तर हा बघा एक मस्त साईज आली. थोड्या टायमात की नाही पण एक एक चिमणा चालू आहे आपल्याला. बघूया अर्धा तास अजून फिशिंग करू आपण. अशी छोटी छोटी आली मीडियम साईज आली तरी चालते ना आपल्याला. अर्धा तास फिशिंग करू अजून आणि मग निघू, कारण टाईम पण झाला, वट लागेल. आपण आलो होतो उभेवर, पाणी या साईडून या साईडला आता वट लागलाय, त्यामुळे बघू आता. पिंट्याला चिमणी दिसते तर पिंट्या चिमणी काढायला गेलाय तो बघा. थोडी चिमणी भेटली ना तर तो आता 12:30 1 वाजलाय, तेवढ्या ते उतरलाय खाली. हा बघा अशी चिमणी भेटली त्यात. अशी लाईटीवर दिसतात चिमणी येताना. तर बघूया काय दिसतंय का. ही बघा पटकन किती भेटली, 10 12 7 8 आहेत, लगेच आली त्याला. डबल मारलाय झोला, काय नाही. तर या साईडला येईल बघा.
काय नाही. पुन्हा एकदा आला हा बघा मस्त मोठी साईजचा. हा बघा मस्त मोठा चिमणा आलाय. पण पाक टाकताना दाखवता येत नाही आपल्याला, कारण प्रॉब्लेम असा आहे की आपला कॅमेरा तेवढा आत काळोख सगळीकडे आहे.
ये चल, मच्छर चावते मारण्याचा.
आवाज घ्या आवाज एवढा गुत्तोय. हा बघा कसला आलाय मोठा कोंगल बोलतात आमच्याकडे. हा बघा जबरदस्त आहे. दादा आता आलाय वावरी करायला आमचा गाडीला. आणि बघू वावरीला पण काय लिहायला दाखवतो तुम्हाला. आपल्याला थोडीफार बघूया अजून किती भेटली ती बघा. थोडीफार आहे हे बघा. अजून बघू काय भेटतंय. तर बाजीगाला चिमणी येतात ती बघा. त्याच्याने बाद झिरणी दिसत नसेल तुम्हाला, दिसत नसतील आणि आहेत एक एक दोन दोन येतात त्याला, काय नाही दादा.
चल आव चल.
तर पिंट्याने चाफून बघा किती दिली. ही बघा भेटली मस्त चाफून. तर पिंट्याला भेटली चाफून. दादानी वावरी आहे, वावरीची आता किती आहे ती दाखवता नाही ना ला पण. हा ही बघा दादाला सगळी मोठी साईजची लागली पण. ही बघा
हँडग्लोव्ह कोणता आहे?
लागली मोठी साईजची आता. ही बघा तर आपल्याला पण जेवायला मस्त भेटलीत चिमणी आणि पिंट्याला पण मस्त भेटली. तेव्हा रात्री निघालो होतो आम्ही चिखल तुर्वीत. जेवायचं काम झालं. मच्छी दाखवतो आपल्या लाईटीवर गेल्यावर तिथे किती मच्छी भेटली ती. तर ही बघा मस्त साईज भेटलेली आहे आपल्याला चिमणी. आपला काम झालं आहे. आल्यासारख्याला आपल्याला चिमणी भेटली. पाऊस नसल्यामुळे आज चिमणी कमी भेटली. तर मित्रांनो आपलं काम झालेलं आहे. तर मित्रांनो आमची नाईट फिशिंग संपलेली आहे. पिंट्याने मी आलो होतो, दादा आला होता. थोडीफार चिमणी भेटली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशीच नवीन एक व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपली रात्रीची फिशिंग संपलेली आहे. ही बघा, परत जाताना आपले व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, रात्रीची फिशिंग संपलेली आहे. हे बघा, चाललो आता घरी. दादानी घेतलंय बाहुली. बघा, लागलीत काहीतरी 20-25 chimni लागलीत त्याला. आणि आपण पण निघलो. रस्ता आपला खराब आहे.